अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या स्वामी महाराजांना मुजरा कसा घालायचा व कोणते नियम पाळायचे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपल्याला बसण्यासाठी या प्रकारे आसन ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं गुडघ्यावरती बसायचं आहे आणि आपला जो अंगठा आहे आणि हे बोट आहे ते हे असं ठेवायचं आहे आणि दोन्ही हाताचं सेम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो डावा हात आहे तो अशा प्रकारे पाठीमागं ठेवायचा आहे आणि हा हात असा करून आपल्याला स्वामी महाराजांना खाली वाकून त्रिवार मुजरा करायचा आहे. मी जसं दाखवते त्या प्रकारे मुजरा करायचा आहे आणि त्यानंतर आपले जे कपाळ आहे ते खाली ठेवायचं आहे आणि 3 टाईम आपल्याला असं नाक जमिनीला घासायचं आहे आणि आपले डोळे असे जमिनीला लावून घ्यायचे आहेत. जमिनीला लावल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. हे स्वामीराया, मी माझ्या मनाने कर्माने शरण आले. हे स्वामी, माझ्या जीवनात कृपा आशीर्वाद राहो. तुमच्या चरणावर नतमस्तक होत आहे. माझा अहंकार, माझे दोष सर्व तुमच्या पायाशी ठेवते. तुमच्या सेवेत नित्य स्मरणीची शक्ती द्या. मनात शक्ती, वाणीमध्ये नम्रता आणि कर्मामध्ये सेवा हेच तुमचे स्मरण असो. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.